मला संसार नको, पण मला परमार्थ दे. आणि आपण काय करतोय हो, या संसारामध्ये आपण एवढे गुरफटून गेलोय की दुसरं काहीच आपल्याला दिसत नाही. ज्या गोष्टी कधी आपल्या नाही, ज्या कधी आपल्याला मिळणार नाहीत, अशा अशाश्वत गोष्टींकडे आपण काय करू लागलोय, जास्त वळू लागलेलो आहे. या संसारामध्ये सुख किती आहे हो? सुख जवा पाडे आणि दुःख पर्वता एवढे. संसार दुःख मूळ चहूकडे इंगळ. अरे हा संसार संसार जसा तवा चुल्यावर, अरे हा संसार संसार जसा तवा चुल्यावर, आधी हाताला चटके मग मिळते भाकर. हा संसार आहे. अरे हा संसार संसार जसा कप बशीच घर, अरे संसार संसार जसा कप बशीच घर, बशी बसे आरामशीर कप फिरे घर घर. हा संसार आहे. अरे हा संसार संसार दोघा जीवाचा विचार, कधी सुखाला नकार आणि दुःखाला होकार. हा संसार आहे. आणि या संसारामध्ये आपण एवढे गुरफटून गेलोय की दुसरं काहीच आपल्याला दिसत नाही. अहो संतांनी सुद्धा संसार केला, पण कसा केला? परमार्थ करता करता त्यांनी काय केला, संसार केला. आमच्या संतश्रेष्ठ जनाबाई त्यांनी कधी देवासाठी वेगळा वेळ काढला नाही. आपल्या कर्मामध्ये विठ्ठलाला बोलवायच्या, विठ्ठलाला आळवायच्या आणि विश्वाचा नायक पांडुरंग परमात्मा कुठे यायचे? जनाबाईकडे यायचे. कशा करता, कशा करता यायचे? गोड ओव्या ऐकण्याकरता, त्यांना दळण दळू लागण्याकरता. एवढी भक्ती कुणाची होती? संतश्रेष्ठ जनाबाईंची एवढी भक्ती होती. अशी आपली भक्ती असली पाहिजे. आपण काय करतो हो? मनी नाही भाव आणि देवा मला पाव. आपली भक्ती कशी असली पाहिजे? मनातून, हृदयातून आपण भगवंताची भक्ती केली पाहिजे. भावातून, अंतकरणातून आपण जर भगवंताची भक्ती केली, नामस्मरण केलं, तरच तो भगवंत आपल्याला प्रसन्न झाल्याशिवाय राहणार नाही, आपल्यावरती कृपा केल्याशिवाय राहणार नाही. फक्त आपली भक्ती कशी असली पाहिजे? मनोभावे भजन तू कर प्रभूच्या, लाग चरणाला, प्रभूच्या लाग चरणाला, प्रभूच्या लाग चरणाला, करून घे भक्तीने मुक्ती तुझ्या.
त्या अंतरंगाची कधी लागेल रे वेड्या तुला गोडी अभंगाची. असे हा जन्म मोलाचा नकोस तू घालवू वाया, नको तू घालवू वाया, नको तू घालवू वाया. भजन तू कर, भजन तू कर, भजन तू कर भूपाळी तू सकाळी त्या श्रीरंगाची कधी लागेल रे वेड्या तुला गोडी अभंगाची, गोडी अभंगाची, गोडी अभंगाची. आपली भक्ती कशी असली पाहिजे? मनातून. अहो एवढा सुंदर नरदेह दिलाय भगवंतानं, असे हा जन्म मोलाचा नकोस तू घालवू वाया. एवढा नरदेह आपल्याला दिलाय भगवंतानं. अहो 84 कोटी योनी फिरता बहुदुःख भोगी येले. एवढ्या आपण ज्या वेळेस 84 कोटी योनी फिरल्यानंतर आपल्याला हा मानवाचा जन्म मिळालेला आहे, सहजासहजी काही मिळालेला नाही. म्हणून या जन्मामध्ये आल्यानंतर आपण या जन्माचं सार्थक केलं पाहिजे. नाम तुझे रे, नाम तुझे रे, नाम तुझे रे नारायणा, नाम तुझे रे, नाम तुझे रे, नाम तुझे रे नारायणा. फोडी पाषाणाला पाना, फोडी पाषाणाला पाना, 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 पाना. नाम तुझे रे, नाम तुझे रे, नाम तुझे रे नारायणा. त्या भगवंताचं नाम एवढं गोड आहे की फोडी पाषाणाला पाना. हो त्या पाषाणाला सुद्धा काय होतोय? पाना फुटतोय. एवढं त्या भगवंताचं नाम काय आहे? गोड आहे महाराज, एवढं गोड आहे. म्हणून आपण कुणाची संगत केली पाहिजे? तर त्या संतांची संगत केली पाहिजे. आणि त्या संतांच्या संगतीमध्ये गेल्यानंतर आपल्या मुखातून आपोआपच काय होणार आहे? नामस्मरण बाहेर पडणार आहे. म्हणून आपण संतांची संगत केली पाहिजे, या वारकऱ्यांची संगत केली पाहिजे. महाराज आपण नेमकं तेच करत नाही. कुणावरती पण आपण आजकाल विश्वास ठेवू लागलोय, कुणावरती पण. अहो आपले एवढे मित्र आहेत आजकाल या जगामध्ये. आपण काय म्हणतो, आपले हजारो मित्र असतात आणि त्यातला एक मित्र काय म्हणतो की तुम्हाला कधीही फोन कर, रात्री अपरात्री फोन कर, मी तुझ्या सेवेसाठी काय होईल, तत्पर राहीन. आणि ज्या वेळेला आपल्याला महत्वाचं काम असतं ना, त्यावेळेस आपण त्या मित्राला फोन करतो, रात्री अपरात्री फोन करतो, तो मित्र फोन उचलतो. आपण इकडून सांगतो की माझ्या आईला ॲडमिट केलेलं आहे आणि मला अशी अशी पैशाची गरज आहे. त्यावेळेस महाराज तिकडून फोन कट होतो. आपण पुन्हा फोन लावतो, फोन काय लागतो? स्विच ऑफ लागतो. काय लागतो? स्विच ऑफ लागतो. असे आपले मित्र असतात. काय म्हणतात? कधीही फोन कर. आणि ज्या वेळेस आपल्याला गरज असते त्यावेळेस आपले मित्र काय करतात? दगा देतात. नेमके त्याच वेळेस आपला फोन उचलत नाही. म्हणून आपला मित्र कसा असला पाहिजे? एक तू मित्र कर आरशासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, एक तू मित्र कर आरशासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. आपला एकच मित्र असावा, पण कसा असावा? जीवाला जीव देणारा असावा, आपल्या दुःखामध्ये दुःख सामावून घेणारा असावा, सुखामध्ये सुख सामावून घेणारा असावा. असा आपला एक मित्र असावा. महाराज हजारो मित्र आहेत पण त्यातला एक सुद्धा कामाचा नाही. काय उपयोग आहे त्याचा? एकच मित्र करा, पण कसा करा? जीवाला जीव देणारा करा, आपल्या सुखामध्ये सुख सामावून घेणारा करा. असा आपला मित्र असायला पाहिजे. असे मित्र कुठं भेटणार आहेत? या वारकऱ्याच्या संगतीमध्येच असे मित्र आपल्याला भेटणार आहेत. या संतांच्या संगतीमध्ये असे मित्र आपल्याला भेटणार आहेत. अहो आत्ताच 19 फेब्रुवारी शिवजयंती झाली. आपण काय म्हणतो हो? छत्रपती शिवाजी महाराज जन्माला आले पाहिजे. काय म्हणतो? छत्रपती शिवाजी महाराज जन्माला आले पाहिजे. पण आधी जन्माला कोण आलं पाहिजे? आधी जिजाऊ माता जन्माला आली पाहिजे, मग छत्रपती शिवाजी महाराज जन्माला येणार आहेत. आता जिजाऊ माता कधी जन्माला येणार आहे? कधी येणार आहे? ज्या वेळेस आपल्या जगातील, देशातील, भारतातील स्त्रियांवरचे अन्याय, अत्याचार, स्त्रीभ्रूण हत्या, बलात्कार हे जेव्हा थांबेल ना, त्यावेळेस जिजाऊ माता जन्माला येणार आहे आणि त्याच्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज जन्माला येणार आहेत. आपण कोण आहोत हो? आपण सावित्रीच्या लेकी आहोत, आपण जिजाऊ मातेच्या लेकी आहोत. आपण घाबरण्याची गरज नाही. आपण अहिल्यादेवी होळकरांच्या लेकी आहोत, आपण घाबरण्याची गरज नाही. अहो कशा होत्या आमच्या जिजाऊ माता? कशा होत्या? जाधवाघरची लेक, जाधवाघरची लेक भोसल्यांची सून म्हणून आली आणि शहाजीराजांचा संसार सोन्यापरीस उजवून गेले.
जाधवाघरची लेक, जाधवाघरची लेक भोसल्यांची सून म्हणून आली आणि शहाजीराजांचा संसार सोन्यापरी सुजून गेली. पदरीचे शिवबा संभा, पदरीचे शिवबा संभा या स्वराज्यासाठी घडवून गेली. रयतेचा राजा, रयतेचा सर्जा या स्वराज्यासाठी वावरून गेली. पदरीचे शिवबा संभा, पदरीचे शिवबा संभा या स्वराज्यासाठी घडवून गेली. रयतेचा राजा, रयतेचा सर्जा या स्वराज्यासाठी वावरून गेली. वाघिणीचं होतं काळीज तिचं, वाघिणीचं होतं काळीज तिचं, वाघ तिच्या पोटी, स्वराज्याचा ध्यास उरी आणि जगदंब तिच्या ओटी. तिनंच तिच्या नाजूक हातामध्ये बांगड्या घालण्याऐवजी देखणी तलवार घेतली आणि देखना इतिहास घडवला. अशा माझ्या राष्ट्रमाता, राजमाता मासाहेब जिजाऊ माता. आपण काय म्हणतोय? छत्रपती शिवाजी महाराज जन्माला आले पाहिजे, पण आधी जन्माला कोण आलं पाहिजे? आधी जिजाऊ माता जन्माला आली पाहिजे. अहो, ज्या वेळेस छत्रपती शिवाजी महाराज जिजाऊ मातेच्या गर्भामध्ये होते ना, त्यावेळी आमच्या जिजाऊ मातेला कसले डोहाळे लागले होते? तलवारबाजी करण्याचे डोहाळे लागले होते. अहो, त्यावेळेस आमच्या जिजाऊ माता महाभारत, रामायण, शिवपुराण ऐकत होत्या, वाचत होत्या, म्हणून छत्रपती शिवरायांचा जन्म झाला. काहीतरी जिजाऊ मातेची पुण्याई होती म्हणून छत्रपती शिवाजी महाराज जन्माला आलेले आहेत. माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली या फळाला, माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली या फळाला, तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला, तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला. माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली या फळाला, माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली या फळाला, बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला, बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला. शपथ घेतली स्वराज्याची, शपथ घेतली स्वराज्याची, जनकल्याणाची शिकवण जगद्गुरु तुकोबांची, जनकल्याणाची शिकवण जगद्गुरु तुकोबांची. हो तोरण बांधिले त्या तोरण गडाला, तोरण बांधिले त्या तोरण गडाला.
जो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला. जो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला. जो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला. वाघ शिवबा जन्मला, वाघ शिवबा जन्मला. छत्रपती शिवाजी महाराज की. अहो, जिजाऊ मातेला कसले डोहाळे लागले होते? तलवारबाजी करण्याचे डोहाळे लागले होते. म्हणून कुणाचा जन्म झाला? छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला. आत्ताच्या आयांना कसले डोहाळे लागतात हो? कसले डोहाळे लागतात? 6 वाजता रिमोट घेऊन हातामध्ये बसायचं टीव्ही समोर, ते रात्री किती पण वाजतात, त्याचं काय टायमिंग नाही. अहो, जर छत्रपती शिवाजी महाराज जन्माला यावे वाटत असतील तर आधी आपण सक्षम झालं पाहिजे. अहो, आताच्या आयांना पदरच राहिलेला नाही. पूर्वीच्या काळी ज्या वेळेस माता माऊल्या कीर्तनामध्ये यायच्या ना, त्यावेळेस काय व्हायचं हो? अहो, त्या आपल्या लहान बाळाला घेऊन यायच्या आणि ते लहान बाळ काय व्हायचं, ती आई मांडीवरती घ्यायची, ती माता मांडीवरती घ्यायची आणि त्या बाळाला भूक लागल्यानंतर ती आई काय करायची, पदराच्या आड बाळाला दूध पाजायची, पदराच्या आड बाळाला दूध पाजायची आणि ते बाळ दूध पित असताना ते कीर्तन सुद्धा ऐकायचं, ते कीर्तन श्रवण करायचं. पण आत्ताच्या आयांना पदरच राहिलेला नाही महाराज, तर ते बाळ तरी कशी होणार छत्रपती शिवाजी महाराज, बरोबर ना? आत्ताच्या आयांना पदरच राहिलेला नाही महाराज. आठवण केली दुधाची तुझ्या आई जिजागा, आठवण केली दुधाची तुझ्या आई जिजागा, झाला महाराष्ट्राचा, झाला महाराष्ट्राचा, झाला महाराष्ट्राचा राजा शिवबा माझा ग, झाला महाराष्ट्राचा राजा शिवबा माझा ग.
झाला महाराष्ट्राचा राजा शिवबा माझा ग. झाला महाराष्ट्राचा राजा शिवबा माझा ग.
आठवण केली दुधाची तुझ्या आई जिजागा, आठवण केली दुधाची तुझ्या आई जिजागा, झाला महाराष्ट्राचा, झाला महाराष्ट्राचा, झाला महाराष्ट्राचा राजा शिवबा माझा ग, झाला महाराष्ट्राचा राजा शिवबा माझा ग.
झाला महाराष्ट्राचा राजा शिवबा माझा ग. झाला महाराष्ट्राचा राजा शिवबा माझा
शिवबा माझा ग,
शिवबा माझा.
अहो, छत्रपती शिवाजी महाराज जन्माला यावे वाटत असतील तर आधी जिजाऊ माता जन्माला आली पाहिजे. पण जिजाऊ माता जन्माला कधी येणार आहे? ज्या वेळेस या भारतातील, देशातील, महाराष्ट्रातील अन्याय अत्याचार थांबतील ना, त्यावेळेस जिजाऊ माता जन्माला येणार आहे. आजकाल मुली सुद्धा काही कमी नाहीत. मुली मुलांच्या खांद्याला खांदा लावून कामं करत आहेत. अगर आपके घर का बेटा वारस है तो बेटी पारस है. अगर आपके घर का बेटा वारस है तो बेटी पारस है. अगर आपके घर का बेटा आन है तो बेटी शान है. अगर आपके घर का बेटा आन है तो बेटी शान है. अगर आपके घर का बेटा संस्कार है तो बेटी संस्कृति है. अगर आपके घर का बेटा संस्कार है तो बेटी संस्कृति है. अगर आपके घर का बेटा गीत है तो बेटी संगीत है. हे कळायला पाहिजे महाराज आपल्याला. आजकाल मुली सुद्धा काही कमी नाही. तिथं तुम्ही पाहत असाल की या एवढ्या सुंदर इथं मुली बसलेल्या आहेत. बाल गोपाल भजनी मंडळ, बरोबर ना? उत्कृष्ट असं त्यांचं भजन आहे महाराज. त्या त्या मुली असून सुद्धा एवढं सुंदर भजन करतात. म्हणजे आजकाल मुली सुद्धा काही कमी नाहीत. मुलांच्या खांद्याला खांदा लावून मुली सुद्धा कामं करतायत, बरोबर ना? आजकाल महिला सुद्धा काही कमी नाहीत. सगळ्यात पुढे कोण आहेत तर महिला आघाडीवर आहेत महाराज. म्हणून महिलांना काय कोणी कमी समजायचं नाही.